अनेक म्हणजे इंडिव्हिज्युअल जे घरगुती लोक आहेत ते सुद्धा सोलार बसवतायत आणि झिरो बिल येत आहे. पण त्याच्यामध्ये जर जे जास्तीची वीज निर्मिती होती सोलारवरती ते आपल्याकडे डिपॉझिट होते, पण आपण त्यावरती काही रिलीफ किंवा त्यातला मोबदला आपण ग्राहकाला देत नाही. किंवा तो जरी दिला आपण त्यांना तरी ही क्षमता वाढेल आणि लोक पुढे अजून येतील आणि त्यामुळे आपण सौर ऊर्जेमध्ये सुद्धा सक्षम होण्याकडे वाटचाल करू.
आपल्याकडे जे काही रूफटॉप सोलर आहे याच्यामध्ये नेट मीटरिंग आणि ग्रॉस मीटरिंग दोन्ही आपण ठेवलेलं आहे. फक्त या संदर्भात आपण काय केलंय की याच्यामध्ये आपण एक कॅप घातलेली आहे. कारण असं आहे की शेवटी वीज जी आहे ही इव्हॅक्युएट किती होऊ शकेल, तिथे क्षमता किती आहे, त्याचं ट्रान्समिशन होऊ शकेल की नाही. म्हणजे नोशनली नुसती वीज तयार झाली आहे आणि तुम्हाला देऊन टाकली आहे आणि त्याचे पैसे जर तुम्हाला द्यावे लागले तर आपली कंपनी डब्यामध्ये जाईल. त्यामुळे याला काही घटकांच्या जशा योजना तयार केल्या आहेत, जर रूफटॉप करता आपण केली आहे, काही प्रमाणात आता शेती करता काही योजना आपल्या आहेत, अशा योजनांमध्ये आपण ते अलाव करतो. पण उदाहरणादाखल समजा आपल्या उद्योग आहे, तर उद्योगामध्ये आपण वन मेगावॅटची एक कॅप घातलेली आहे. कारण आपण जर आज ट्रान्समिशनचा आपला कॉरिडॉर आहे, आपण एवढी वीज निर्मिती करतो आहे आणि ती जर योग्य ठिकाणी आपल्याला वीज मिळाली नाही तर नुसती ती विकत घेऊन आणि ती वाया घालवून देखील फायदा नाहीये. त्यामुळे जिथे आवश्यक आहे तिथे आपण हे केलेलं आहे. आणि आता सोलरायझेशनच्या संदर्भात देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की कालच आपले मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, ज्याच्यामध्ये याच वर्षी तीस टक्के कृषी वाहिन्या आपण सोलरवर नेतो, याचे आपले टेंडर झाले आणि अतिशय उत्तम प्रतिसाद त्या टेंडरला आला. अर्ध्या झोन्समध्ये तर तीन तीन टेंडर आले आहेत, काही झोनमध्ये सिंगल टेंडर आल्या म्हणून त्याला आपण वाढवून दिलेला आहे. पण याचा अर्थ असा आहे की जे काही निवेशक आहेत त्यांच्यामध्ये देखील उत्साह आहे. आणि ही योजना अशी आहे की ही योजना जर आपण यशस्वी केली तर या योजनेमुळे एकीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज मिळणार आहे, दुसरीकडे कोळशाच्या ऐवजी ही वीज जी आहे ही पर्यावरण पूरक अशा प्रकारची वीज आहे. आणि तिसरा सगळ्यात मोठा फायदा याचा हा होणार आहे की या विजेमुळे क्रॉस सबसिडी जी आहे, म्हणजे आपण जी डायरेक्ट सबसिडी आपल्या बजेटमध्ये देतो ती पण कमी होणार आहे. आणि त्यासोबत उद्योगाचे जे रेट आपण वाढवले आहेत शेतीच्या क्रॉस सबसिडीमुळे ते देखील आपल्याला कमी करता येणार आहे. त्यामुळे सोलरवर प्रचंड आपल्या सरकारचा जोर आहे आणि सतरा हजार मेगावॅट आपण सगळा जो विजेचा सप्लाय आहे आपला कृषीचा हा सोलरवर नेतो.